गावंडे ज्वेलर्स, आपला विश्वास हीच आमची ओळख. परंपरा विश्वासाने जिथे जपली जाते, रोज नव्याने खुलते हे सोनेरी नाते. नमस्कार, गावंडे ज्वेलर्सच्या सुवर्ण विश्वात आपले स्वागत आहे. शंभर टक्के हॉलमार्क व नाविन्यपूर्ण असे मंगळसूत्र, राणीहार, मोहनमाळ, लक्ष्मीहार, कर्णफुले, बांगड्या अशा असंख्य व्हरायटीज चांदीमध्ये सर्व प्रकारचे पूजेचे साहित्य व गिफ्ट आर्टिकल्स. सुवर्ण संचय व अक्षय सुवर्ण योजना. अल्पावधीतच आपल्या सर्वांचा विश्वास संपादन करणारे paratwada शहरातील पहिल्या क्रमांकाचे सुवर्ण दालन. आजच भेट द्या Gawande jewellers, Jagdamba Chowk, Paratwada. Phone number सात तीन सात आठ पाच पाच सात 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 सात.
दरोडा टाकायला आलेल्यांचा प्रयत्न फसला. बारा जूनच्या मध्यरात्रीची ही घटना. paratwada शहराच्या संतोषनगर व गोपालनगर परिसरात मध्यरात्री दोन वाजता नंतर तोंडाला दुपट्टा बांधून तीन ते चार युवक आले. नमस्कार, मी मोनी व आपण बघत आहात City News Paratwada. हातात कटर मशीन घेऊन संतोषनगर निवासी हरीश लक्ष्मीनारायण अग्रवाल उर्फ हरिमामा यांच्या घराची खिडकी कटर मशीनने कापून घरात शिरण्याच्या प्रयत्नात असलेल्या दरोडेखोरांना घरातील सदस्यांच्या प्रसंगावधानाने पळून जावे लागले. वेळीच अग्रवाल यांच्या लक्षात आल्याने दरोड्याचा प्रयत्न फसला. तर दुसरी घटना याच परिसरात राहणारे नथमल अग्रवाल यांच्या निवासस्थानी सुद्धा घडली. याच रात्री संतोष नगरच्या समोरील गोपालनगर येथे वास्तव्यास असणारे प्रमोद कोरडे यांच्या घरी सुद्धा दरोड्याचा प्रयत्न फसला. कोरडे यांच्या घराच्या खिडकीची जवळपास चार ते पाच लोखंडी गज कटरच्या साहाय्याने कापण्यात आले. प्रमोद कोरडे रात्री पाणी प्यायला उठले असता खिडकीतून आवाज आला. त्यांनी झाकून बघितले तर दरोडेखोरांची सावली दिसली. कोरडे यांनी आरडाओरड करताच दरोडेखोर पळून गेले. हरीश अग्रवाल यांच्या सुनेने लगेच एकशे बारा नंबर डायल करून पोलिसांना घटनेची माहिती दिली. पेट्रोलिंगवर
कल
जैसे आपके घर पे रात के कल रात के अ, जो डकैत आए थे, क्या हुआ था अचानक?
कल हाँ, कल रात में ढाई से पौने तीन बजे के आसपास हमको आवाज़ आई. पहले एक बार आवाज़ आई तो हम लोग बोले शायद कोई और हो सकता, मतलब नहीं, हम लोग घर में ही थे, घर में ही थे और सब जग रहे थे.
मतलब आप घर के बाहर बाहर का हुए थे क्या? घर में ही थे? अच्छा.
मतलब हम सब अपने अपने रूम में थे. छोटा बच्चा है तो वो चक्कर में मैं, मेरे हस्बैंड, हम लोग जग रहे थे और नीचे मेरे सास ससुर भी जग रहे थे और देवर देवरानी वगैरह भी, वो सब उठे ही थे. हम लोग सिर्फ अपने अपने रूम में थे, ऐसा है.
जी जी.
तो एक बार आवाज़ आई तो हम लोग बोले शायद कुछ गिरा होगा या किसी का गेट खुला होगा. फिर से रिपीट आई तो मेरे हस्बैंड अपने गैलरी में आके गेट खोला, उन्होंने देखे तो हमारे पार्किंग एरिया में गाड़ी के पास में एक कपड़ा बांध के एक जन बैठा हुआ हमको दिखा, तो इन्होंने चिल्लाए, जोर से चिल्लाए और नीचे फ़ोन लगाए। उतने में दो जन दीवार फांद के बाहर भागे भागे।
भाग गए।
उसके पहले यहाँ उन्होंने यहाँ पर पीछे घूम के आए, वहाँ से साड़ी लेके, इसको साड़ी बांधी हुई थी, ऐसा लटकी हुई थी यहाँ पर साड़ी।
अच्छा, ये डकैतों द्वारा काटा गया है नहीं?
ये उन, उन, उनके द्वारा काटा गया है।
और इधर कहाँ है?
इधर वो लोग फिर उधर भाग रहे थे तो उनके फुटप्रिंट्स वगैरह ये पूरी आई है।
अच्छा, ये इनके पैर के निशान आए पूरे
वो वहाँ से ये पूरा वहाँ एसी चालू, हाँ एसी चल रहा था, एसी का आउटलेट से पानी गिरा हुआ था, तो वो पूरे वहाँ से उनके जूतों के निशान है ये पूरे एरिया में।
जी।
वो लोग पूरे घर में घूमे आगे पीछे हर तरफ।
और कहाँ काटे?
नहीं, कटिंग बस यही है ही है।
और आपके अलावा किसी दूसरे घर में हुआ है क्या ऐसा सब प्रयास इसी एरिया में, एक ही रात में?
हाँ, पांच जगह हुआ है इसी एरिया में, पांच जगह ये सीन हुआ रात, एक ही रात में।
आपने कितने लोगों को देखा? डकैत कितने लोग थे?
दो जनों को।
दो जने थे।
हाँ,
कुछ चोरी तो नहीं सामान अपने घर में का?
सामान चोरी कुछ नहीं हुआ।
इस बाबत paratwada police ने रिपोर्ट की है आपने?
हाँ, रिपोर्ट पुलिस आई थी रात में, फ़ोन लगाते से पुलिस आई थी, तुरंत आ गए थे और उन्होंने आके देखा वगैरह, दस पंद्रह मिनट देखा और फिर चले गए।
पुलिस आई थी? इसका कोई सीसीटीवी फुटेज आया क्या घर में फिर?
घर में हमारे सीसीटीवी नहीं है, एक जगह कैप्चर हुआ है तो वो मिला हमको पीछे के कॉलोनी में।
ठीक।
हाँ, देर रात ऐसी घटना होने पर हमारी ये इच्छा है, इस कॉलोनी में संतोष नगर बोले तो एक अच्छी कॉलोनी हाई सोसाइटी में गिनी जाती है। हमारी इच्छा ये है कि यहाँ स्ट्रीट लाइट्स भी चलती नहीं है, आए दिन लोड शेडिंग की भी प्रॉब्लम बहुत हो रही है और ऐसी मांग है इस कॉलोनी की और इस नगर की कि यहाँ रोज़ पुलिस द्वारा पेट्रोलिंग होनी चाहिए करके, इसी में हमारी सिक्योरिटी सेफ रहेंगी।
पेट्रोलिंगवर असलेले paratwada police लगेच घटनास्थळी दाखल झालेत. संपूर्ण परिसरात सर्च ऑपरेशन करण्यात आले, परंतु दरोडेखोर पळून जाण्यात यशस्वी झाले. हे दरोडेखोर कोण, कुठले याबाबत पोलीस तपास करीत आहेत.
आपल्या घरी सुद्धा काल रात्री जवळपास अडीच ते तीनच्या दरम्यान दरोड्याचा प्रयत्न फसला.
हो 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 हीच आहे.
हीच खिडकी आहे का ती? नेमकं काय घडलं?
नेमकं सकाळी तीन सव्वा तीनच्या दरम्यान मी माझे मिस्टर पाणी प्यायला उठले. ते पाणी प्यायला उठल्यानंतर त्यांना थोडीशी सावली दिसली. सावली दिसल्यानंतर त्यांनी मला उठवलं आणि म्हटलं की कोणीतरी बाहेर आहे उभं. तर मी त्यांना म्हटलं तुम्ही झोपेतून उठल्यानंतर तुम्हाला असं भास झाला असेल, असं कुणी नसेल. पण जेव्हा ती सावली हलली तर त्यांना ते नेमकं जाणवलं की कोणीतरी आहे, कन्फर्म झालं होतं.
कन्फर्म झालं.
त्याच्यानंतर मग ते बाथरूमला गेले. बाथरूमला गेल्यानंतर मी खिडकी उघडून बघितली तर पूर्ण ते शिका वगैरे सगळ्या वाकवलेल्या होत्या.
कापलेल्या होत्या.
हां, मग यांनी शिव्या द्यायला सुरुवात केल्यानंतर त्यांनी कंपाऊंड उडी मारताना आम्ही बघितलं त्यांना.
किती जण होते एकूण?
एकूण ते दोघं जण होते.
दोघं जण दिसले.
हो हो हो. आणि त्याच्यानंतर मग आम्ही सकाळी उठल्यानंतर चार साडेचारच्या दरम्यान आम्ही इकडे तिकडे बघितल्यानंतर आमच्या बाजूच्या घरी पण मातीचे पावलं वगैरे दिसले.
दिसले.
तर त्यांचं पण असंच मागून दरवाजा तोडण्याचा प्रयत्न केला आहे आणि स्टोररूमच्या पण दरवाजावर त्यांच्या हातोडीच्या घण आहेत.
म्हणजे एकूण असं जवळपास किती लोकांच्या घरी प्रयत्न केला करण्यात आला?
इथे आता गोपालनगरमध्ये दोन घरी झालं आहे आणि संतोषनगरमध्ये पण झालं आहे.
तीन घरी. त्याच्यामुळे पाच सहा घरी असा प्रयत्न झाला आहे आणि दोन ठिकाणी त्यांनी चौकशी केली की तुम्ही भाड्याने देता का, मग तुमच्या घरात मग भाड्याने द्यायचं आहे तर त्यांनी भाड्याचंच विचारायला पाहिजे ना, तर ते भाड्याचं न विचारता तुमच्या घरात मेंबर किती आहे, कोण कोण राहतात इथे, ह्या पद्धतीची विचारपूस झालेली आहे.
कोण विचारत होतं असं?
तेच जे आले होते दोन व्यक्ती ते काल परवा दो परवाच्या दिवशी दुपारी.
रात्री? अच्छा, दिवसा आले होते?
हो, दिवसा पण आले होते दोघं जण.
म्हणजे रेकी करायला आले ते, अभ्यास करून घेतो, रात्री आपण दरोडा टाकू.
हां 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 तेच एक बाजूच्या ठाकरेंच्याही घरी तशीच चौकशी केली आणि एक देऊळकरच्या घरी पण तशीच चौकशी केली आहे. त्याच्यामुळे थोडंसं आता भीतीदायक वातावरण तयार झालं आहे. आम्हाला पोलिसांचं प्रोटेक्शन पाहिजे आहे. रात्रीचं त्यांनी हे करावं, फिरावं.
का आपल्या परिसरात पेट्रोलिंग होते की नाही होत?
पेट्रोलिंग होते पण क्वचितच दिसतात, असं नेहमी दिसतात असं नाही आहे. क्वचित क्वचितच एखाद्या वेळेस आवाज येतो, पण त्यांनी नेहमी यावं आणि नेहमी पेट्रोलिंग करावं अशी आमची सदिच्छा आहे.